लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडझिरं. मी ना आता इकडं स्वामीनारायण मंदिर आहे, स्वामीनारायण मंदिरात आलो आहे आम्ही. व्हिडिओ काढते मी, छान असं ऐका तुम्ही. लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. सुरुवात करते. बाई नाशिकी सारक, बाई नाशिकी सारक, गाव नैया राळात, नैया राळात, गाव नैया राळात, नैया राळात. गाई पाजी वासराला, गाई पाजी वासराला, मुरलीधरी राऊळात, मुरली वाज राऊळात, वाज राऊळात, मुरली वाज राऊळात. बाई नाशिका सारक, बाई नाशिका सारक, गाव नैया ख्याड्याला, नैया ख्याड्याला, गाव नैया ख्याड्याला, नैया ख्याड्याला. बाई हात ग पुराण, बाई हात ग पुराण, चौदा चौकाच्या वाड्याला, चौकाच्या वाड्याला, चौदा चौकाच्या वाड्याला, चौकाच्या वाड्याला. बाई सिन्नर सारक, बाई नाशिक सा सारक, गाव नैया खंडात, नैया खंडात, गाव नैया खंडात, नैया खंडात. गोदावरी तुझं पाणी, गोदावरी तुझं पाणी, हाय यशीच्या तोंडात, यशीच्या तोंडात, हाय यशीच्या तोंडात, यशीच्या तोंडात. बाई झाडामधी झाड, बाई झाडामधी झाड, उंच झाड पांगाऱ्याचं, झाड पांगाऱ्याचं, उंच झाड पांगाऱ्याचं, झाड पांगाऱ्याचं. बाई नाशिक ग शहर, बाई नाशिक ग शहर, अर्ध गाव रंगाळ्याचं, गाव रंगाळ्याचं, अर्ध गाव रंगाळ्याचं, गाव रंगाळ्याचं. नगर जिल्ह्यात, बाई नगर जिल्ह्यात, आईला बाईचं माहेर, बाईचं माहेर, आईला बाईचं माहेर, बाईचं माहेर. जरीचे पाताळ, बाई जरीचे पातळ, क्याला शिप्यानी आयर, शिप्यानी आयर, क्याला शिप्यानी आयर, शिप्यानी आयर. धन्यवाद.